बातमी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या संदर्भात आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे आज आंध्र प्रदेशच्या दौऱ्यावरती आहेत. दौऱ्यादरम्यान ते तिरुपती बालाजीचं दर्शन घेणार आहेत. आंतरराष्ट्रीय मंदिर अधिवेशनाला देखील ते हजेरी लावणार आहेत. आंतरराष्ट्रीय मंदिर अधिवेशनाला दुपारी 3 वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री देखील असणार आहेत. आणि याच संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, मुख्यमंत्री आज आंध्र प्रदेशच्या दौऱ्यावरती आहे, काय अधिकचा तपशील, कसा असेल कार्यक्रम?
मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे आज आंध्र प्रदेशच्या दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान तिरुपती बालाजीचं दर्शन जे आहे ते देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis घेणार असल्याची माहिती जी आहे ती सध्या मिळते आहे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय मंदिर अधिवेशनाला ते हजेरी लावणार असून हे अधिवेशन जे आहे हे आज दुपारी 3 वाजल्यापासून या अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू आणि गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत हे देखील या अधिवेशनाला आज उपस्थित राहणार आहेत.
जी, धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.